न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
S M B T hospital आणि जय माता दी मित्रमंडळ, जय माता दी फाउंडेशन shrirampur यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी आणि उपचार शिबिर चार ऑक्टोबर रोजी सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत जय माता दी सांस्कृतिक भवन, आदर्शनगर, shrirampur येथे आयोजित करण्यात आले. या शिबिरात शुगर, रक्तदाब, ब्लड ऑक्सिजन तपासणी, ईसीजी सल्ल्यानुसार तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला आलेल्या रुग्णांना देण्यात आला आहे.
या ठिकाणी स्वागत करतो आणि धुमाळ सरांचे त्या ठिकाणी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. अवधूतजी कुलकर्णी सर, आमचे मित्र, यांच्या या सर्व सहयोगामुळे आणि त्यांच्या वारंवार काहीतरी काम घेतले पाहिजे, काहीतरी आपण नवीन नवीन उपक्रम केले पाहिजे, या सहकार्यामुळे त्यांचा आता हा कार्यक्रम होत आहे. सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. जय हिंद, जय भारत.
संपला आणि शिबिर संपलं, अ, ही योजना संपली होती आणि आपला कॅम्प जो आहे याचं प्लॅनिंग जे होतं तर ते सप्टेंबर महिन्यापासून चालू होतं. अ, गुलाटे सरांनी खूप रिक्वेस्ट केली की आमच्या shrirampurच्या अ, रुग्णांसाठी ही सुविधा उपलब्ध करून द्या म्हणून त्यांनी खूप विनंती केली. मॅनेजमेंटशी त्यांनी अ, बोलणं केलं आणि खूप फॉलोअप घेतला. त्यानंतर आम्ही काल या ठिकाणी आलो, तोपर्यंत आम्हाला या योजनेबद्दलचं काहीच माहीत नव्हतं की ही योजना आपण पुढे कंटिन्यू करणार आहे किंवा नाही. परंतु काल हा स्पष्ट मेसेज मिळाला की आरोग्य साधना शिबिर जे आहे तर ते shrirampurसाठी आणि खास, अ, ग्राहकांच्या मागणीनुसार आपण एक महिन्यासाठी एक्सटेंड केलेलं आहे. आणि या शिबिराचं वैशिष्ट्य जे आहे तर या शिबिरामध्ये आपण शस्त्रक्रिया आपण फ्री करणार आहे, याची इन्व्हेस्टिगेशन आणि मेडिसिनचा खर्च बाकी इतर सर्वांसाठी लागतोच आहे. दुसरी एक गुड न्यूज आज सकाळी मिळाली, फक्त shrirampurसाठी आहे, तर ती गुलाटी साहेबांच्या, अ, फॉलोअपमुळं आणि त्यांच्या प्रयत्नामुळं आणि त्यांचे असलेले राजकीय संबंध, अ, वरती पूर्ण मॅनेजमेंट टीमशी आणि, अ, एस एम बी टीच्या मॅनेजमेंटशी असलेले त्यांचे संबंध, फक्त तेवढ्या एकाच कारणामुळं एक गुड न्यूज अशी मिळालेली आहे की आज या शिबिरामध्ये जे पेशंट स्क्रीन आउट होणार आहेत, सर्जरी, अ, पेडियाट्रिक म्हणजे बालरोग आणि स्त्रीरोग यांच्या शस्त्रक्रिया ज्या आहेत तर त्या आपण फ्री करणार आहे. याच्यासाठी आरोग्य साधनेच्या अंतर्गत आरोग्य साधनेच्या अंतर्गत मेडिसिन आणि इन्व्हेस्टिगेशनचे चार्जेस आपण घेत होतो, ते चार्जेससुद्धा shrirampurसाठी माफ करण्यात आलेले आहेत.
माझा संपर्क करतील, आपण ते शंभर टक्के फ्री करून देऊ अशी मी या शिबिराच्या निमित्त ग्वाही देतो. आणि जय माता दी मंडळाला मी आमच्या शिवा ट्रस्टच्या वतीनं माझ्या पवार कुटुंबाच्या शुभेच्छा देतो. असे त्याने पुन्हा उपक्रम राबवून गरिबांची सेवा करावी अशी त्यांना विनंती करतो आणि माझं दोन शब्द संपवतो.
तज्ज्ञ डॉक्टर्स आणि उपस्थित शिबिराचे लाभार्थी, देवीचा उत्सव नुकताच संपलेला आहे. सर्वांना आरोग्यदायी हार्दिक शुभेच्छा.
जय मातादी मित्र मंडळ हे सामाजिक कार्यक्रमामध्ये नेहमीच अग्रेसर राहिलेलं आहे. शैक्षणिक, वैद्यकीय, सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये त्यांचा महत्त्वपूर्ण सहभाग नेहमीच असतो. एस एम पी टी महाविद्यालय एक नावाजलेलं मेडिकल कॉलेज आहे आणि श्रीरामपूरकर वासियावर त्यांचं विशेष असं प्रेम आहे. आजच्या शिबिरामध्ये जे काही या ठिकाणी रुग्ण आढळून येतील त्या सर्वांचे उपचार या ठिकाणी मोफत केले जाणार आहेत आणि या महाविद्यालयाच्या मार्फत हृदयरोग विभाग असेल, कर्करोग विभाग असेल, ऑर्थोपेडिक विभाग असेल, विशेष म्हणजे या ठिकाणी सर्व जॉईंट शस्त्रक्रिया ह्या देखील एकच महाविद्यालय असं आहे की त्या ठिकाणी.
करोना काळामध्ये त्यांनी मला त्यांच्या दिवसातून पाच ते सहा फोन राहायचे, डॉक्टर साहेब असं पेशंट, इतकं पेशंटसाठी झटणारा गुलाटी सारखा व्यक्ती मी अजून बघितला नाही. आणि आत्ता सुद्धा त्यांनी गोरगरीब जनतेसाठी जो हा उपक्रम राबवलेला आहे त्याच्यासाठी आम्ही सुद्धा त्यांना फुला फुलाची पाकळी म्हणून काही मदत केली आणि त्यांनी आम्हाला आवाहन केलं तर आम्ही त्यांच्यासाठी उभं राहू आणि त्यांच्या या सामाजिक कार्यासाठी सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासन याच्यातर्फे आमच्याकडून शुभेच्छा. नंतर शिवाश्रम ट्रस्टचे पवार साहेब आमच्या डॉक्टर जाधवांचे मावस भाऊ आहेत, म्हणजे आमचे पण भाऊ आहेत ते. आणि नंतर S M B T college या ठिकाणी आमचे मुलं शिकतात, म्हणजे ते मुलं नंतर गुलाटी सर, कुटे सर आणि पवार साहेब यांच्या उपक्रमात माझ्याकडून आणि माझ्या सार्वजनिक आरोग्य विभागाकडून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
या शिबिराचा अनेक रुग्णांनी लाभ घेतला.
जय माताजी तरुण मंडळ मंडळांनी जो कार्यक्रम केला तो कार्यक्रम अतिशय चांगला झाला. हजारो लोकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे, त्यांच्याबद्दल त्यांचे मी आभारी आहे. अजून आता ई सी जी काढलं, ई सी जी काढून रिपोर्ट दिलेला आहे.
काय तपासलं तुम्ही आता?
पुढील तपासणीसाठी इकडे बोलवलं, नंतर त्यांनी इथं गोळ्या देणार आहे.
शिबिरात हृदयरोग, मूत्ररोग, मेडिसिन, स्त्रीरोग, बालरोग, सर्जरी, अस्थिरोग आदी रुग्णांवर तज्ज्ञ डॉक्टरांकडून सल्ला आणि मार्गदर्शन देण्यात आले. तसेच महात्मा फुले जनआरोग्य आणि प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेअंतर्गत सर्व रेशन कार्ड धारकांसाठी मोफत उपचार आणि शस्त्रक्रिया देखील करण्यात येणार आहेत. या शिबिराविषयी अधिक माहिती माजी उपनगराध्यक्ष रवी गुलाटी यांनी बोलताना दिली आहे.
या shrirampur तालुक्यामध्ये जय मातादी मित्रमंडळ, S M B T hospital Igatpuri Nashik, Jai Mata Di foundation आणि आमच्या एकता महिला मंचच्या वतीने आज या ठिकाणी सर्व रोग निदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्वसामान्य रुग्णांना चांगला सल्ला मिळावा, चांगलं त्यांचा औषधोपचार व्हावा या हेतूने जय मातादी मित्रमंडळ नेहमी अशा प्रकारचे शिबिर उपक्रम आम्ही सर्व राबवत असतो. आज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये संख्या आपण या ठिकाणी पाहतात. खूप मोठ्या प्रमाणात रुग्णांना हवी असलेली सेवेसाठी रुग्ण या ठिकाणी आलेले आहेत. एस एम बी टीची पूर्ण टीम, चांगले तज्ज्ञ डॉक्टर आज आपल्या या रुग्णांच्या सेवेसाठी इथे आलेले आहेत. शरदचंद्र पवार कॉलेजचे सर्व विद्यार्थी या ठिकाणी त्यांना जे नवीन नव्याने डॉक्टर होणार आहेत ते सुद्धा थर्ड इयरचे सर्व विद्यार्थी या ठिकाणी या रुग्णांच्या सेवेसाठी, मदतीसाठी आमच्या या कार्याला धावून आलेले आहेत. सर्वांचा या ठिकाणी मी सर्वांना धन्यवाद देतो आणि सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. जय माता दी.
यावेळी एस एम बी टी हॉस्पिटलचे डॉक्टर, नर्स, जय माता दी मित्रमंडळाचे आणि जय माता दी फाउंडेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.